काही दिवसांपूर्वी शेतीच्या मशागतीसाठी पैसे अन् बैल नसल्याने अंबादास पवार नावाच्या एका शेतकऱ्यानं स्वतःला अवताला जुंपलं होतं आणि त्यांची पत्नी त्यांना मदत करत होती. याचा व्हिडिओही चांगलाच व्हायरल झालेला. त्यानंतर अनेकांनी त्यांना मदत केली. पण या शेतकऱ्याला आता भेटायला गेलेले भाजपा नेते गणेश हाके यांच्यावर आता मदतीच्या नावाखाली थट्टा केल्याचा आरोप होतोय. कारण हाके अंबादास पवार या शेतकऱ्याला भेटण्यासाठी गेले असता त्यांनी स्वतः औत ओढत त्याचा व्हिडिओ शूट केला आणि सोशल मीडियावर व्हायरल केला. त्यानंतर हे शेतकऱ्याला मदत करायला गेलेले की शेतकऱ्यांची चेष्टा करायला, असा सवाल अनेकांनी उपस्थित केला आहे. तर पाहूया या व्हिडिओमध्ये गणेश हाकेंनी नेमकं केलं तरी काय.
कसं आहे, ताकद लागते का नाही?
ताकद लागते म्हणून ते त्यासाठीच बघितलं मी ते किती ताकद लागते, किती लागते त्याला ते
हा ताकद लावा, कष्टाचं आहे,
कष्टाचं आहे, कष्टाचं. येस, बरोबर.
ताकद पाहिजे, ती शेतकरीच करू शकते.
ताकद लागते. आणि असं गेली 10 वर्ष हे शेतकरी 10 वर्ष असं आपल्या ह्याला हे करू,
हा, म्हणजे एक पात लावायला आपला
हा 10 वर्ष झालं हा शेतकरी असं स्वतः हे करतो, बायको मागे दुर्दा धरते आहे अशा पद्धतीनं. किती कष्टाचं आयुष्य मला सांगा शेतकऱ्याचं.
आणजे मग 10 किती मा
चल दे,
हा हा अच्छा, मग ते काय कधी ते परत फेडायचं वगैरे काय?
40 आणजे मग घेतला. आता उचलता फेडता उचलता फेडता.
हा अच्छा, हा पुन्हा पीक कर्ज घेता.
हा
अच्छा, ते डबल देत फेडता घेता करता, म्हणजे थकबाकीदार नाही तुम्ही ते.
हा नाही थकबाकीत राहून आणि का करावं, ते पार जावं लागेल.
हा सोडून द्या.
ते त्याच्या बाहेर सांभाळूनच राहता.
हा
ते दोनदा जेवायचं एकदा जेवायचं, मग ते तसलं करायचं नाही असं भागीत आहोत.
हा नियमितपणे कर्ज परतफेड करता,
चहा द्या ना सर. सर चहा.
त्यामुळे काही कर्जमाफी वगैरे काही व्हायचा प्रश्न नाही तुम्हाला.
नाही नाही
कर्जमाफीचा लाभ वगैरे तुम्हाला काही झालं नाही.
50 वर्षात तर झाले.
आता तुम्हाला आता काय सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला? सरकारनं काय करावं असं वाटतं तुम्हाला सांगा. हे लोक तर आपले सगळे जाणून तुम्हाला मदत करून आले, सरकारनं काय करावं असं वाटतं तुम्हाला?
हा आता ही मदत करायला सरकारने बी काय तर मोठं उचला. आता ते सरकारच आहे तर ते बारकी माणसं आम्हाला एवढी मदत करायला तर सरकारनं काय तर आमचं मोठं उचला.
सर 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 हा दत्त करून आले. हा
माझी एवढी विनंती आहे त्यांना हात जोडून.
सर सर सर
आणि हो का शेतकरी माझ्यावनी सगळे आहेत का, त्या माझ्यावनी शेतकरी आहेत का, त्यांना त्यांचं कर्ज माफ करावं, त्यांना खाद देवं, बी देवं, त्यांचं बी करावं, माझंच नाही सगळ्या दुनियात माझ्यासारखेच आहेत ते बी.
हा नाही हा
मी आवडले म्हणजे का झालं,
हा भाव द्यावा.
हा भाव द्यावं, माझं म्हणणं हे आहे बघा. मग माझ्या पुरतच नाही, या दुनियाचं सगळ्या करावं.
हा बरोबर. अगदी.
बरोबर.
माझ्यासारखे बघा मी खाऊ का त्यांचं बी हो.
हा, अगदी बरोबर. माईचं म्हणणं बरोबर आहे. तिने तिची एकट्यासाठी मागणार नाही, तिनं सगळ्या जगात जेवढे हा
जे आता हे चौकड माझं गेलं का एवढ्याला मदत हो सरकारी.
जे हिच्यासारखे जे शेतकरी आहेत, अल्पउदारक आहेत, गरीब शेतकरी आहेत, अशी परिस्थिती आहे, त्यांना मदत कर.
हा, खात बी काय कर्ज माफ हे करावं, दुसरी काही मागणी नाही.
खा बी बियाणं मा कर्ज माफ.
म्हणजे हे पोरगी आणि दुसरीला पोरगे, ती इंग्लिश स्कूलमध्ये घातली.
कुठल्या शाळेत घातलीस? कोणत्या?
इथं हाय वाडीचे उमासर म्हणून आहे. तर एकाला 35, एकाला 35 आहे फी आणि एकाला 25 आहे आता.
बरं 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 अच्छा. तिथं काय फी वगैरे काय आहे तिथं? किती रुपये फी देऊ नको. राहण्याची जेवणाची सगळी व्यवस्था मी करतो. काय करतो? माझ्या अहमदपूरला शाळा आहे माझी, तिथं इंग्लिश मिडियमची शाळा आहे, CBSEची ती शाळा आहे.
हा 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 हा
तर तू दोन्ही लेकरं माझ्याकडे राखलीस ना तर एक रुपया देऊ नकोस.
हा.
तू खाणं राहणं सगळं सगळं फुकट करेल मी सगळं एवढंच.
साहेब लेकर सांच्याला घरला येऊ, तसं नाही, संध्याकाळी माझ्याकडे लेकर येऊ.
बरं तसंही केलीस तर मग तसंही कर, तसंही गाडी आहे.
हा, ननगे आहेत.
नाही नाही, तसंही गाडी आहे माझी.
हा हा
तसं म्हणलीस तर ते एक रुपया फी घेत नाही.
हा
आणि मग तुला तू गाडीला तुझे हे करते. आता हे माननी बिन्नीची लोक लेकरं माझ्याकडे येतात, तर तिथलेही लोक, हा तिथले येतात लेकरं.
हा. लेकर माझ्यापाशी लहान आहेत आणि माझा जीवच त्याच्यावर आहे, एकच नातं आहे.
आता तुला तिथं तिथं 25 आणि 35 हजार रुपये देतेस का नाही?
हा
माझ्याकडे एक रुपया देऊ नकोस तू, बरं का तू?
हा.